तर आज बागेतली भाजी काढायचा दिवस आणि जेव्हा पण बागेतली भाजी काढायची असते त्यावेळेस आम्ही की नाही खूप असं खुश असतो दोघं पण. आता वांगी की नाही आपल्या बागेत तयार झाली होती, तीच काढून घ्यायची होती. ह्या रोपांबद्दल थोडंसं सांगते. गेल्या वर्षी ही वांग्याची रोपं की नाही आपण लावली होती, तयारच आणली होती. म्हणजे बाजारामध्ये बघा जुड्या मिळतात पावसाळ्यामध्ये, तर एक काहीतरी 15 का 20 रुपयाची रोपं आणली होती. एक 8-10 रोपं होती, त्यातली एक 5 ते 6 रोपं जगली आणि तीच बघा रोपं आता छान प्रकारे बघा मोठी झालेली आहेत. सगळ्यात महत्त्वाचं काय सांगते तर वेगवेगळ्या प्रकारची वांगी आहेत ही. म्हणजे एकच प्रकारचं वांगं नाही, तर हिरवी वांगी, काटेरी वांगी, लांबडी वांगी अशा प्रकारची ही रोपं की नाही आपल्याला मिळाली. जेव्हा आणली ना त्यावेळेस आम्हाला काय माहिती नव्हतं, पण आत्ता बघा फळं द्यायला सुरुवात झालेली आहे की नाही त्यावेळेस आपल्याला कळतं आहे. तर हे बघा, हे रोप मागे लागलं होतं ना, ते पण आता छान प्रकारे जगलं आहे आणि मस्त त्याची वाढ होते. आणि इतकी वांगी बघा आपल्या बागेतून निघालेली आहेत.